कोल्हापुरातील गुजरी कॉर्नर मित्रमंडळानं सामाजिक उपक्रमांबरोबरच भारतीय संस्कृती परंपरा जपली आहे. कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देताना करवीर नगरीच्या लौकिकात भर टाकण्याचं काम गुजरी कॉर्नर मित्रमंडळाकडून होत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. या मंडळाच्या वतीनं 51 फुटी अंबाबाई आणि तिरुपती मुखवटा उभारण्यात आला होता. त्याच्या अनावरण प्रसंगी ते बोलत होते. नवरात्र उत्सवादरम्यान महाद्वार रोडवरील गुजरी कॉर्नर मित्रमंडळाच्या वतीनं यंदा 51 फुटी अंबाबाई आणि तिरुपतीचा मुखवटा उभारण्यात आला होता. मंगळवारी अंबाबाई देवीचा नगर प्रदक्षिणा सोहळा पार पडला. तत्पूर्वी खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या देखाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. देशभरात अतिशय भव्य प्रमाणात नवरात्र उत्सव साजरा होतो. त्यातून आर्थिक उलाढाल तर होतेच, शिवाय लाखो भाविकांमध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. कोल्हापुरातील गुजरी मित्र मंडळाकडून नवरात्र उत्सवासह वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. सामाजिक बांधिलकी जपत वर्षभर विविध धार्मिक उपक्रम राबवणारं हे एकमेव सार्वजनिक मंडळ असल्याबद्दल खासदार mahadik यांनी माजी नगरसेवक किरण नकाते यांचं अभिनंदन केलं. यावेळी खासदार mahadik यांच्या हस्ते नगर प्रदक्षिणेला आलेल्या 10,000 भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी अमर नकाते, सराफ संघाचे उपाध्यक्ष विजय हवळ, प्रीतम ओसवाल यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.